नमस्कार मित्रांनो, Gaurav Pawar Satarkar या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यातील पुसेगाव येथे आलो आहोत. याचं कारण असं आहे की महाराष्ट्रातील भव्य असं पहिलं मानाचं हिंदकेसरी मैदान म्हणजे पुसेगाव हिंदकेसरी मैदान. तर या मैदानाची आता पूर्वतयारी आजपासून सुरू झालेली आहे आणि आज आपण या मैदानाचा पूर्व आढावा म्हणून घेण्यासाठी या मैदानावर उपस्थित राहिलो आहोत आणि आज आपण बघणार आहोत की या मैदानाची तयारी कशी चालू आहे. तर आपण बघू शकता पाठीमागे माझ्या की त्याची मैदानाची तयारी कशी आहे ती. तर मित्रांनो, आपण बघू शकता की आता सध्या फाटी तयार करण्याचं काम सुरू आहे. तर मित्रांनो, आपण पाहू शकता की मैदानावर दगड वेचण्यासाठी सुद्धा महिला कामगार आलेले आहेत. एकदम असं सुंदर पद्धतीने मैदानाचं काम चालू आहे, आपण पाहू शकता.